मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या घरासमोर जोपर्यंत तुम्ही बसत नाही.
बीड शहर येथील जी एन फंक्शन हॉलमध्ये शेतकरी आणि कुरेशी समुदायाने केलेल्या कायद्याविरुद्धच्या निदर्शनात हजारो लोक सहभागी झाले होते. सरकारने गायीच्या व्यापारावर बंदी घातल्याने कुरेशी समुदाय आणि शेतकरी समुदाय गंभीर संकटात सापडला आहे. बंदी घातल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या गायी ठेवण्यासाठी अतिरिक्त खर्च, चारा आणि देखभालीचा सामना करावा लागत आहे, तर कुरेशी समुदायाच्या नोकऱ्या गेल्या आहेत. स्थानिक बाजारपेठेतील व्यवसाय ठप्प झालेला आहे. कुरेशी समुदायाचे म्हणणे आहे की हा कायदा मागे घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. समाजातील प्रत्येक घटक आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा आहे.
ये सरकार, हम आपको बीड़ के बीड़ से बीड़ के इस एरिया से सरकार को ये बताना चाहते हैं कि आप जात, धर्म, जाति के नाम पर राजकारण कर रहे हैं और हम समाज अगर उनको देखना है तो ये हमारा हकीकत में हिंदुस्तान है. यहाँ पर शेतकरी बैठा है, हिंदू भी है, कुरैशी बैठा है, मुसलमान भी है. देख लो यहाँ पर कि जनता ये चाहती है, जनता ये नहीं चाहती जात धर्म ये नहीं चाहती, जनता ये चाहती है रोजी रोटी, और रोजी रोटी चलती रोजी रोटी को खत्म करने का काम ये सरकार ने जो है किया है. सरकार को भी मालूम है, सरकार को भी हर महीने छह सौ सात सौ करोड़ रुपए का फायदा होता है.
खरं तर कुरेशी समाजाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी गोहत्या बंदी कायद्याचं किंवा त्याचं रक्षण करून आम्ही गाय कापणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. खरोखर जर कुणाच्या भावना दुखवत असतील तर आम्ही करणार नाही ही भूमिका तुमची खरं तर कौतुकास्पद आहे. मात्र मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट आहे. शेतकरी हजाराहून आता एकरावर आलेला आहे. आता शक्यतो जनावर राहिला नाही. जनावर देखील भाकड जनावर सुद्धा सांभाळायची पंचायत आहे. कडब्याची पेंडी दहा वीस रुपयाला पेंडी आहे. जर एखादी दूध देणारी गाय, म्हैस किंवा इतर एखादी ही असेल तर दूध देणारी जर आटली तर ती भाकड जनावर सांभाळायची कशी, ही सुद्धा आमच्या पुढे प्रश्न पडला नाही. माझा कुरेशी समाजाला पाठिंबा आहे, मात्र सरकारला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांनी गाय त्यांना देऊ नाही, याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. आम्ही भाकड जनावर कुठे कुठे द्यायची भाकड जनावर? खरं तर शफीक भाऊ एवढी म्हणजे परिस्थिती शेतकऱ्याची बेकार आहे. एक दोन चार जनावर असली, लंगडी झाली किंवा काही झालं.
आणि देशामध्ये मुस्लिमांच्या इतर समाजाच्या मनामध्ये लक्षात ठेवा, एवढी गंभीर परिस्थिती आहे सध्या देशामध्ये.
की त्यांना उचलण्याचं सुद्धा कुणाचं धाडस होणार नको, म्हणतील मरायले तर मरू द्या. अशा पद्धतीची घृणा, द्वेष आणि मत्सर हे रेशमी किडे नागपूरचे या बहुजनांच्या पोरामध्ये भरत आहे. आपल्याला याच्या विरोधामध्ये आवाज उचलावा लागेल. आम्ही तर बोलतोय, वारंवार बोलतोय, आम्ही आमचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये फिरत असताना, परंतु मुस्लिम समाजाने पण सुद्धा याच्यावर आवाज उचलवणं गरजेचं आहे. तर जाता जाता एवढंच सांगेल की विधान भवनामध्ये पंकजाताईंनी हा मुद्दा मांडणं गरजेचं आहे. आहे का नाही? बरोबर आहे का नाही? पंकजाताई बोलल्या पाहिजे. तुम्ही का बोलत नाही ताई आमच्या बाजूने? आमचे दुःख काय, आमच्या वेदना काय, आम्ही आमच्यातले आमच्यात किती दिवस चर्चा करणार? आम्ही रस्त्यावरले माणसं आहे. आज आमचा शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही कुरेशी बांधवाने निर्णय घेतला की आम्ही आता सगळं बंद करू टाकू, कुणाचं काही वाकडं होणार, नुकसान कुणाचं आहे? आपलं नुकसान आहे. आणि त्यांना वाटतंय तुमचं नुकसान व्हावं, त्यांना वाटतंय तुमचं नुकसान व्हावं, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ. हे साले असले षडयंत्रकारी आहे. मीडिया त्यांच्या हातामध्ये आहे, न्याय व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे, सगळेच्या सगळी व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही. जनसुरक्षा कायदा आला काल परवा, जनसुरक्षा कायदा आला म्हणजे माझ्यासारखे जे पोरं भाषण करतात, काही संघटना आपल्या काम करतात रस्त्यावर उतरून, त्यांना टार्गेट करण्यासाठी जनसुरक्षा कायदा कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मान्यता प्राप्त त्याला मिळाली. याच्या विरोधात कुणीही फुले शाहू आंबेडकरांचा सेक्युलरिझमचा आवाज उचलवणारा कुणी त्या ठिकाणी बोलला नाही. या संघटना बंद पडतील. उद्या मुसलमानाचं पोरग जर माझ्यासारखं बोलायला लागलं तर त्याला आतंकवादी म्हणतील, लक्षात ठेवा. आणि माझ्यासारखा जर दलिताचं पोरग बोलायला लागलं तर त्याला नक्षलवादी म्हणतील आणि जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील. याच्या विरोधात सुद्धा कुणी या संसदेमध्ये आणि विधान भवनामध्ये बोललं नाही. त्याच्यामुळं माझ्या मुस्लिम बांधवांनो, तुम्ही रस्ता जो आहे हा समजून घ्या. मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या घरासमोर जोपर्यंत तुम्ही बसत नाही तोपर्यंत ते विधान भवनामध्ये बोलणार नाही, लक्षात ठेवा.
कुरैशी समाज के साथ खड़े होने का जो तो वक्त है.
सबसे ज्यादा अगर कोई तकलीफ में है तो वो किसान है और कुरैशी जमात। दो हज़ार पंद्रह के अंदर एक कानून बना, कानून के अंदर कहा गया कि गाय और गाय की औलाद यानी कि गाय की नस्ल को जुबा नहीं किया जाएगा। ठीक है, कबूल किया सबने इसको। लेकिन इस कानून के चक्कर के अंदर, इस कानून को आड़ में लेकर कुछ आर एस एस और बजरंग दल के गुंडे गौरक्षा के नाम पर जगह जगह जो तांडव मचा रहे हैं, इससे किसानों को बहुत तकलीफ हो रही है। किसानों के साथ साथ कुरैशी जमात को भी बहुत तकलीफ हो रही है। इसकी बहुत जगह जो तो किसानों ने भी कंप्लेंट की।